महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील वरप, तालुका कल्याण येथे नाविन्यपूर्ण निरुपयोगी जलपर्णीपासून उपयुक्त हस्तकला प्रशिक्षण व रोजगार निर्मिती प्रकल्प वीड टू वेल्थ अजय बहुउद्देशी संस्था यांच्या मदतीने राबविण्यात येत आहे. या प्रकल्पास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रशिक्षणार्थीशी संवाद साधण्यात आला व महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची पाहणी करून त्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी बोलताना रोहन घुगे म्हणाले की, समाज उपयोगी व संसार उपयोगी वस्तू बनवण्याची कल्पना सुचली आणि आज महिलांना हा जगण्याचा मार्ग मिळाला आहे. महिलांना स्वबळावर उभं करण्यासाठी हा रोजगार अत्यंत महत्त्वाचा आहे. ते पुढे म्हणाले की, आपण तयार करत असलेल्या वस्तूंना बाजारपेठेत चांगली मागणी आहे. आपल्याकडे जलपर्णीचा कच्चा माल मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे आणि तुम्ही पुढाकार घेऊन या कामाला उंचावर घेऊन जाणार आहात. त्यामुळे भविष्यात आपले जीवन सुखकर आणि संपन्न होईल याची खात्री आहे. प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदिया म्हणाल्या की, हे सर्व जणू स्वप्नवत वाटत आहे. याआधी जलपर्णीविषयी अनेक उच्चस्तरीय बैठकांचे आयोजन झाले, पण त्याचे पुढे काही घडले नाही. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने व पुढाकारामुळे हा प्रश्न मार्गी लागला आणि आज आपण त्याचे यशस्वी रूप प्रत्यक्ष पाहत आहोत. महिलांचा वाढता सहभाग आणि सकारात्मक प्रतिसाद पाहून अत्यंत समाधान वाटत आहे. यावेळी पंचायत समिती कल्याण गटविकास अधिकारी संजय भोये, गटविकास अधिकारी पंचायत समिती अंबरनाथ पंडित राठोड, सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती कल्याण रघुनाथ गवारी, विस्तार अधिकारी पराग भोसले, विस्तार अधिकारी उमेद, जिल्हा अभियान व्यवस्थापक ठाणे सारिका भोसले, तसेच B M M B M C C staff Kalyan व आबर अंबरनाथ बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.